Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कारखान्यात गोंधळ घातल्याप्रकरणी तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. किरकोळ कारणावरून मित्रांच्या मदतीने यंत्रमाग कारखान्यात गोंधळ घातल्याप्रकरणी प्रणव पारखे यांच्यासह तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची तक्रार किरण चंद्रकांत लाटणे यांनी पोलिसात दिली. संशयित पारखे यांची आई राजश्री पारखे या लाटणे यांच्या कारखान्यात कांडी भरण्याचे काम करतात. त्यांना लाटणे यांनी कांडी मशीन चालू ठेवून इतरत्र जात जाऊ नका असे सांगितले. मात्र याचा राग आल्याने प्रणव पारखे हा तीन मित्रांना सोबत घेऊन कारखान्यात गेला. माझ्या आईला काय म्हणतोस असे जाब विचारत लाटणे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. तसेच तुझा कारखाना पेटवून टाकतो असे म्हणून कारखान्याच्या बाहेर पडलेली सुताची बिंबे कापली. तसेच कारखान्याच्या खिडकीच्या काचा फोडून नुकसान केले. या प्रकरणी तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.